नमस्कार प्रेक्षको, MASHAL NEWS NETWORKमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील पिंपरोळी या गावामध्ये. अ, पावसाळा आला की रानभाज्या या मोठ्या प्रमाणामध्ये निघत असतात आणि आज आपण पिंपरोळी गावामध्ये आहोत. अ, आपल्याला आज एका घरी मी इथे आलेलो आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला अ, मशरूम म्हणजे गावठी ज्याला अलिम किंवा अळंबी म्हटली जाते ती इथे आहे, तर ती आपण पाहूया. तर पावसाळ्यामध्ये ही अ, नैसर्गिक पद्धतीची जंगलामध्ये आपल्याला अशी मशरूम अ, आलिम जिला मी म्हणतो ती अशी आढळून येते. अ, ती आता पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अ, ही जी वरची साल वगैरे ही व्यवस्थित अ, त्याची काढून आणि त्याच्या आतमधले जे आहे ती अ, त्याची भाजी केली जाते. तर अ, आरोग्याला अतिशय चांगली अशा अ, ही रानभाजी आहे आणि कृत्रिम पद्धतीने बनवलेली मार्केटमध्ये आपल्याला बाराही महिने मिळते, परंतु अशा पद्धतीची अ, बिनखताची नैसर्गिक ही आलिम आहे ती आपल्याला अ, फक्त पावसाळ्यामध्ये खायला मिळते. पिंपरोळी गावामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत सुनीता लक्ष्मण बुंदे या आहेत. अ, तर ही जी गावठी आलिम आहे, अ, ही कशी काय काय आणल्यानंतर काय काय करावं लागतं हिला?
आणायची, धुवायची, अशी बारीक बारीक करायची, धुवून परत घ्यायची, भाजी त्याची मग बनवायची.
भाजी कशी काय बनवतात याची? काय
भाजी आपण बनवतात तशीच, पण अं, त्याला मग थोडासा पीठ लावायला लागतंय. तेल कांद्यावरच करायची, ती सुकीच बनवायची. पीठ लावायचा थोडासा का मग चांगली चवदार लागते.
अशा प्रकारे स्वच्छ पाण्यातून ती धुवून घ्यायची. इकडे मुकुट आहेत आणि इकडे थोड्याशा छत्र्या आहेत.